मी निवडणूक निर्णय अधिकारी, इगतपुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. आज अ, दिनांक अठरा अकरा पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार छाननी प्रक्रिया सुरू करण्यात आली आणि Maharashtra नगरपालिका निवडणूक नियम एकोणीसशे सहासष्ट मधील विहित पद्धतीने ती छाननी प्रक्रिया संपवण्यात आली. एकूण एकोणनव्वद अर्ज प्राप्त होते थेट नगराध्यक्ष व सदस्यपदासाठी आणि त्यापैकी पाच अर्ज हे आयोगाच्या नियमानुसार अवैध ठरवण्यात आले असून चौऱ्याऐंशी अर्ज हे वैध ठरवण्यात आलेले आहे. ज्या उमेदवारांना माघार घ्यायची असेल त्यांच्यासाठी मान्य राज्य निवडणूक आयोगाच्या विहित केलेल्या कार्यक्रमानुसार साधारणतः एकवीस तारखेपर्यंत ज्या ठिकाणी अपील नसेल, म्हणजे कोर्टात अपील झालं नाही तर एकवीस तारखेपर्यंत माघार घेता येईल आणि जर अपील झालं तर पंचवीस तारखेपर्यंत हा माघारीचा अ, मुदत राहील. माघार घेताना उमेदवार, सूचक किंवा प्रतिनिधी यांनी अ, त्या नामनिर्देशन पत्राची आपल्याला माघार घेता येईल. धन्यवाद.
अं, चिन्ह वाटप एकंदरीत सव्वीस तारखेला होईल का सगळं?
हो, चिन्ह वाटप सव्वीस तारखेला होईल. आयोगाचे जे चिन्ह वाटप आदेश आहेत त्या आदेशानुसार चिन्ह वाटप होऊन जाईल.